निधीतून 14,000 कोटींचा गैरव्यवहार, आमदार Rohit pawar यांचा सार्वजनिक बांधकाम विभागावर आरोप. महायुतीचे सरकार कमिशन खाण्यात व्यग्र असून सार्वजनिक बांधकाम विभागाने पायाभूत सुविधांसाठी निधी गोळा करण्यासाठी MSIDC या नव्याने स्थापित केलेल्या महामंडळाच्या माध्यमातून 35-40 हजार कोटी रुपयांची कामे प्रस्तावित करून 6,000 कोटी रुपयांचे कमिशन खाल्ले. यात एकूण 12 ते 14 हजार कोटींचा गैरव्यवहार केला, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit pawar यांनी केला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी मार्च महिन्यात घाईघाईने 40,000 कोटींच्या रस्त्यांच्या कामाची निविदा काढण्यात आली होती. निविदा काढताना अंदाजपत्रकात 10% वाढ करण्यात आली, त्यामुळे 4,000 कोटींची वाढ करण्यात आली. महामंडळाकडून 146 निविदा काढण्यात आल्या, त्या 20-25% वाढीव दराने भरल्या गेल्या. या कामाची किंमत जवळपास 35% वाढवण्यात आली, त्यामुळे 40,000 कोटी रुपयांच्या 35% म्हणजेच जवळपास 12 ते 14 हजार कोटी रुपयांचा उघड गैरव्यवहार केला असल्याचा आरोप आमदार Rohit pawar यांनी केला. निविदा प्रक्रियेत मोठा गैरप्रकार झाला असून निधी नसताना केवळ भ्रष्टाचार घडवण्यासाठी हा गैरव्यवहार केला गेला आहे. यात संबंधित खात्याचे मंत्री, MSIDC व्यवस्थापकीय संचालक आणि एका उच्चपदस्थ अभियंत्याचा हात आहे, असेही आमदार Rohit pawar यांनी सांगितले.